नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की अर्णव हा मामाला सांगतो की राकेशला वेगवेगळ्या संकटामध्ये अडकवण्याची योजना करतो. त्याचा हेतू असा आहे की त्याच्या खऱ्या चेहऱ्याची ओळख ताईसमोर येईल आणि तो मिस सिंदूरपासून ही दूर ठेवता येईल. यानंतर राकेश घरी परतल्यानंतर अंजली त्याला विचारते की बँकेचे लोक का आले होते. राकेश उत्तर देतो की हे एक मोठं प्रकरण घडलं, पण त्याला असं वाटतं की त्याला कुणीतरी जाणीवपूर्वक अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. दुसऱ्या बाजूला ईश्वरीला हॉस्पिटलमधून आईचा फोन येतो. तिचा आवाज ऐकून ती आश्चर्यचकित होते आणि ओरडते, काय म्हणालीस? त्यावर नम्रता घाबरून विचारते, काय झालं? ईश्वरी नम्रताला सांगते की बाबा तब्येतीबद्दल काहीतरी गंभीर घडलं आहे. पुढील भागामध्ये बाबाची तब्येत चांगली झाली की आणखीन वाईट झाली हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.